साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे पंकज हा ऑफिसवरून आलेला असतो तर लगेचच त्याचे बाबा म्हणतात की अरे वा, पंकज पण आला, तर आता हा पण आपल्याला हार बनवण्यामध्ये मदत करेल असं म्हणून निरूपा हे पंकजकडे बघून तोंड वाकडं करत असते, कारण त्याला माहिती असतं की हा अगदी वेळेवर आलाय. इकडे हा जो सत्य आहे तो पण पंकजची वाट बघत होता जणू की. तर इकडे पंकजला तर काही कळत नाही की इकडे हे सगळं काय होतंय म्हणून. तर लगेचच इकडे सगळेजण हे आता हार बनवायला बसलेले असतात. पंकजचं तर डोकं फिरतं, त्याला वाटतं की मी ऑफिसमध्येच बरा होतो म्हणून. इकडे सगळेजण हे देविकाची वाट पाहत बसलेले असतात, कारण देविका पण अजून काही सामान घेऊन यायचं बाकी असते. इकडे जी आता मीरा आहे ती खरं तर सगळ्यांसाठी गेलेली असते. तेव्हा इकडे पंकज हा तिला म्हणत असतो तिच्या आईला की हे सगळं काय चाललंय आणि त्यासोबतच इतके सगळेजणं हार बनवण्यासाठी. तेव्हा इकडे जो सत्य आहे तो खरं तर त्याच्या बायकोला म्हणजेच धूमकेतूला बोलत असतो की अगं कुठे राहिली ही आणि किती वेळ काय चाललंय असं म्हणून तो तिला म्हणत असतो. तेव्हा इकडे जी पंकजची कान धरते आजी, कारण तो माझ्या कानामध्ये काहीतरी कुजबुजत असतो, म्हणूनच इकडे आजी जी आहे ती पंकजचे कान पकडते आणि त्याला घेऊन येते. इकडे सगळेजण हे हसत असतात आणि पंकजवरती खरं तर टिवळके करत असतात. इकडे पंकजला आता काम करायला आजी हे सांगत असते. इकडे निरूपाला माहिती असतं की पंकज हे काय करतोय ते. त्यासोबतच इकडे खरं तर आजी जी आहे ती पंकजला बोलते, जा आणि त्यांना मदत कर, उगीचच काय पण करू नकोस आणि त्यांचं काम जे आहे ते वाढवू नकोस असं म्हणून त्यांना सांगत असते. इतक्यातच तिकडे जी आहे ती देविका येते. देविका ही सगळं सामान बाकीचं घेऊन आलेली असते. लगेचच देविका तिने जे काही सामान आणलंय सगळं सामान जे आहे ते तिला देते. तिला म्हणते की हे घे मीरा, हे सगळं बाकीचं उरलेलं राहिलेलं सामान आहे. त्यासोबतच इकडे जी मीरा आहे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या नीट बघून घेते आणि त्यासोबतच आता सगळ्यांना म्हणते की चला आता आपण कामाला लागूया असं म्हणून सगळेजण आता हे एकत्र कामाला लागतात. तेव्हा इकडे जी आजी आहे ती सगळ्यांना म्हणते की सगळ्यांनी एकत्र मिळून काम करायचं बरं का. आणि त्यासोबतच ती ही गोष्ट ही सगळ्यांनाच सांगत असते खरं तर. तेव्हा इकडे पंकज हा ती फुलांची ट्रॉली उचलायला जातो, इतक्यातच म्हणतो की किती जड आहे हे. तर लगेचच सगळेजण हे त्याच्यावरती हसायला लागतात, कारण की तो खरंच खूपच वेगळी आणि मूर्खासारखं असं काहीतरी बोलत असतो. त्यासोबतच इकडे सगळेजण हे त्याच्यावर हसत असतात, हे त्याला कळत नाही का म्हणून. तेव्हा लगेचच तिकडे असलेला सत्या हा जो आहे तो त्याला मागून एक टपली मारतो आणि म्हणतो की तू काय डोक्यावर पडलायस का? आणि खरं तर ही एक कॉमन सेन्स आहे, ह्याच्यासाठी एम बी ए करावं लागत नाही. ह्याच्यामध्ये जे फुलं आहेत ते वजनावरच हे मोजले जातात ना, मूर्ख कुठचा, असं म्हणून त्याला सांगत असतो. इकडे पंकजला एवढी साधी गोष्ट जी आहे ती सुद्धा माहिती नसते. तेव्हा इकडे जी आजी आहे ती म्हणते की चला आता आपण काम करायला लागूया म्हणून, असं म्हणून सगळ्यांना आता काम करायला सांगते. तेव्हा इकडे सगळेजण देविका जी आहे ते सगळेजण एकत्र मिळून हे आता फुलं बनवायला घेतात. त्यांना असं वाटतं की आता आपणला पण मदत करावीच लागेल म्हणून. देविका तर तोंड वाकडं करत करत कंटाळा करत करत फुलं हे घेत असते. तेव्हा इकडे जी आजी आहे ती तर मात्र सगळ्यांना म्हणत असते की सगळ्यांनी मदत करायची आहे बरं का, मी सगळ्यांना म्हणते आहे असं म्हणून ती सांगत असते. इतक्यात तिकडे जी बसलेली मीरा असते ती पण सगळ्या गोष्टी ह्या नीट करत असते. इकडे जी निरूपा असते तिला पण त्यांना मदत करावी लागत असते, कारण तिकडे आजी ही बसलेली असते. देविका पण इथे सगळ्या गोष्टी ह्या नीट करत असते. त्यासोबतच इकडे जी आजी आहे ती जशी निरूपाकडे जात असते तितक्यातच इकडे जो सत्यजित आहे त्याला बाबा म्हणत असतात की सत्यजित सगळ्या गोष्टी या नीट झाल्या पाहिजे बरं का, असं म्हणून ते त्याला सांगत असतात. इकडे सगळ्याजणी या मन मिसळून एकत्रपणे सगळ्या गोष्टी ह्या करत असतात. त्यांची ही ऑर्डर काहीही केल्यास त्यांना पूर्ण करायची होती. तेव्हा इकडे जी खरं तर मीरा आहे अचानकच तिच्या डोक्यामध्ये काहीतरी सुचतं आणि ती बारकीला सांगते जा आणि माझ्या खोलीतून पर्स आण बरं. तर इकडे जो पंकज आहे तो तर मात्र त्याच्या आईला सांगत असतो की आई एका हाराचे साडेचारशे रुपये घेते ही, म्हणजे हजार हारचे कमीत कमी चार लाख तर झालेच आणि त्यावर डेकोरेशनचे तर वेगळेच, असं म्हणून तो तिच्या आईला सांगत असतो. तेव्हा तिची आई म्हणते की एवढे पैसे तिला मिळणार. तेव्हा इकडे जी मीरा आहे ती सत्याला आता त्याच्या टॅक्सीचे हे पैसे देऊ लागते. खरं तर व्यवहार हा व्यवहार असतो हा तिने आधीच सांगितलेला असतो. लगेचच इकडे जी मीरा आहे ती सत्याला म्हणते की हे घ्या तुमचे तीनशे रुपये. तेव्हा सत्या म्हणतो पण खरं तर अडीचशे रुपये झाले होते ना, तीनशे कसले? तर लगेचच इकडे जी मीरा आहे ती म्हणते की अहो तुम्हीच माझी फुलं ठेवायला उचलायला मदत केलीत ना, म्हणून पन्नास जास्तीचे आहेत, असं म्हणून बाबा म्हणतात की घे घे अरे पैशांना नाही नाही म्हणायचं, असं म्हणून सत्या जो आहे तो पैसे घेतो. इकडे जी आता निरूपा आहे आणि त्यासोबतच घरचे बाकी सगळे हे त्याच्याकडे पाहतच राहतात की नेमकं ह्यांचं काय चाललंय ते, आणि हे खूपच जास्त विचित्र वागतात, हे काय मलासुद्धा बघवत नाही आहे. आणि त्यासोबतच इकडे सगळेजण हे त्यांच्यावरती थोडासा डाऊट खातात, कारण की मीरा आणि सत्या हे खरंच एकमेकांशी बोलत नसते. इकडे जो सत्या आहे तो तर म्हणतो की आपण असे हार बनवायचे, असे हार बनवायचे की जगात भारी, आणि त्यासोबतच हजार हारची ऑर्डर मिळाली आहे, हजार हार हे असे सगळे झालेच पाहिजे. आणि त्यासोबतच तो सांगतो की आपल्या सांगलीत उद्या पाचशे जोडप्यांचं हे लग्न होणार आहे असं म्हणून तो त्यांना सांगत असतो. इकडे खरं तर सगळ्यांना हे ऐकून आनंद होतो की पाचशे जोडप्यांचं सांगलीत उद्या लग्न होणार आहे आणि त्यांनाच साडेचारशे हार म्हणजेच हजार हार हे पाहिजे म्हणून सगळेजण मात्र कौतुकाने त्यांच्याकडे पाहत असतात. आणि इकडे जी बाबा आहे ते पण म्हणतात की कौतुक आहे बाबा असं म्हणून सत्याकडे पाहत असतात. सत्या हा तर खूपच जास्त डेडिकेटर असतो, कारण त्याला सगळ्या गोष्टी या माहीत असतात. पंकज पण निरूपाच्या कानामध्ये काहीतरी कुजबुजत असतो. तो खरं तर पैशांबद्दलच काहीतरी बोलत असतो की या आता या पनवतीला एवढे पैसे मिळणार आहेत की आता काय करायचं ते. निरूपा पण म्हणते की डबल पनवतीला एवढे पैसे मिळणार, आता काय आपल्याला पण काही करून त्यांची मदत ही करावीच लागेल असं म्हणून ते हार बनवायला सुरू करतात. इकडे बाबा आणि बाकी घरचे सगळे एकत्र मिळून हे हार बनवतच असतात. तेव्हा इकडे जो आता बसलेला पंकज आहे त्याला पण आता काहीतरी करायचं असतं, तो काय करेल हे त्याला माहिती नसतं. तेव्हा इकडे दुसरीकडे जेव्हा सगळेजण हे फोटोग्राफ काढायला उभे राहतात तेव्हा लगेचच ती म्हणते की का काय झालं म्हणून, तर लगेचच ती म्हणते की अगं रियानी माझ्या जे दुकान आहे त्याचं सोशल मीडियावरती एक पेज खोलून दिलं आहे, त्याच्यावरती ती म्हणाली फोटो टाकत राहा, मोठी ऑर्डर मिळाली की तुला अजून जास्त मोठ्या ऑर्डरी मिळतील म्हणून रियानी मला सांगितलं होतं. तेव्हा इकडे लगेचच ती म्हणते की हो हो आपण काढूया फोटो, आपण छान छान फोटो काढूया म्हणजे आपल्याला अजून ऑर्डरी मिळतील असं म्हणून सगळ्यांनाही ती प्रोत्साहन देते. त्यासोबतच इकडे बाबा म्हणतात की आण इकडं फोटो, मी सगळ्यांचा फोटो काढतो म्हणून. तेव्हा इकडे बाबा फोन हातात घेतात आणि फोटो काढायलाच लागतात, पण त्यांना काही छान असे फोटो हे काढताच येत नाही. इतक्यातच तिकडे पंकज हा साईडला बसलेला असतो, म्हणूनच लगेचच बाबा म्हणतात की पंकज इकडे बरं, आता तू सगळ्यांचे फोटो काढ बरं, मला अजिबातच ह्यांचे कोणाचेच फोटो असे नीट काढताच येत नाही आहेत असं म्हणून पंकज जो आहे त्याला बोलवतात. पंकज आता हा कंटाळा करत करत तिकडे येतो.
पंकजला सगळ्या गोष्टी ह्या खरंच खूप लांब वाटत असतात आणि त्याला जवळ पण काहीच वाटत नसतं. तो पूर्णपणे हा थकून गेलेला असतो. तरीसुद्धा पंकज जो आहे तोच सगळ्या गोष्टींचं काम करत असतो, म्हणजेच फोटो काढत असतो. इथे त्याचा फोटो काढून होतो, लगेचच तो बाजूला येऊन बसतो, कारण की त्याला आता ह्यांच्यामध्ये मिसळायचं नसतं. तो ऑलरेडी ऑफिसमधून खूपच जास्त दमून आलेला असतो, कारण दमून दमून आल्यावरती पण त्याचं ऑफिसमध्ये एकच काम असतं, ते म्हणजे झाडू आणि कटका करणे. त्यासोबतच इकडे सगळेजण हे गिफ्ट्समध्ये उलगडलेले असतात. तेव्हा इकडे अचानकच निरूपाच्या हातामध्ये एक गिफ्ट येतं. ते गिफ्ट म्हणजे दुसरं कोणीही नसून खरं तर साबणाचं असतं. तिला असं वाटतं की हा जो साबण आहे तो खरं तर पियर्ससारखा आहे असं वाटतं. त्यासोबतच इकडे जी आता निरूपा आहे ती म्हणते की खरं तर सगळ्या गोष्टी ह्या सॉर्टेड आहेत, पण आपल्याला तरीसुद्धा मेहनत करायला हवी. आपण मेहनत केली तर आपण सगळ्या गोष्टी या पार पाडू शकतो, असं म्हणून ती सगळ्यांना सांगत असते. त्यासोबतच इकडे जी आता मीरा आहे तिला निरूपाकडून प्रोत्साहन मिळतं की निरूपा ही सगळ्या गोष्टी ह्या छान करते म्हणून. त्यासोबतच इकडे आता निरूपा आहे तिचं जे असतं भाकरी ती थोडीशी आलटूपालटू लागते. तिला कळत नाही की नेमकं काय करायचं ते आणि काय नाही ते. तेव्हा इकडे जी मीरा असते सगळ्यांना म्हणते की आपल्याला लवकरात लवकर कमीत कमी थोड्यापेक्षा तरी जास्त हार हे बनवावेच लागतील म्हणून. तेव्हा सगळेजण हो असे म्हणतात. तेव्हा इकडे जी सगळेजण आहे ते तर मीराचं कौतुक करत असतात, कारण मीराने एवढी मोठी ऑर्डर जी आहे ती स्वीकारली. तिने तिच्या नवऱ्याला नको नको ते काय काय बोलले नाही, नाहीतर आजकालच्या बायका स्वतःच्या नवऱ्याला नको नको आणि काय काय बोलतात ते, असं म्हणून जो सत्य आहे त्याला खरं तर आता तू त्याच्यापासून काम करत चालली आहेस म्हणून. तेव्हा इकडे हळूहळू करून सगळे हार जे आहेत ते रेडी होऊ लागतात. सगळेजण एकत्र मिळून मेहनत करतात. सगळ्यांना मेहनत करायची असते. मेहनत केल्याचं फळ हे चांगलंच होतं हे सगळ्यांना माहिती असतं. म्हणून सगळेजण जसे हळूहळू एकक हार हे बनवत असतात तेव्हा हळूहळू हारची जी क्वांटिटी आहे ती वाढत राहते आणि त्यासोबतच हळूहळू एक एक करून सगळे हार हे बनत जातात. असे म्हणून इकडे सगळे हार हे रेडी होतच राहतात. सगळेजण एकत्र सगळी ही मेहनत घेत असतात म्हणून इकडे हळूहळू करून अर्ध्यापेक्षा जास्त जे हार असतात ते बनलेले असतात. बारकी ही स्वतःच्या तोंडाने बोलते की मला असं वाटतंय की अर्ध्यापेक्षा हार हे झालेत म्हणून अजून तीनशे चारशे हार बनवले की म्हणजे आपली ऑर्डर ही कंप्लीट झाली असं म्हणते. त्यासोबत बोलते की रात्रभर जागलं की होऊन जाईल असं ती सगळ्यांना सांगते.
तेव्हा इकडे आता सगळेजण टेन्शनमध्ये येतात की अजून रात्रभर जागायचे की काय म्हणून, इकडे आज आज झोप आली आहे म्हणून. तेव्हा इकडे जी मीरा आहे ते सगळ्यांना म्हणते की नाही नाही, तुम्ही सगळेजण आपापल्या घरी जावा, कोणालाही थांबायची गरज नाही म्हणून, रात्रभर मी एकटी जागून हे सगळं काम करेन म्हणून. त्यासोबतच इकडे ती सगळ्यांकडे पाहत असते. तर मीरा हे सगळ्यांना सांगत असते की दिवाळी सण आहे आणि तुम्हाला रात्रभर इथे थांबून ठेवणं हे माझ्यासाठी योग्य राहणार नाही, म्हणून तुम्ही सण आपापल्या घरी जा आणि दिवाळी हा सण मनवा असं म्हणून इकडे जी आजी आहे ती सगळ्यांना काहीतरी देते हातामध्ये पिशवी आणि आपापल्या घरी जायला सांगते आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. इकडे आता सगळेजण हे आपापल्या घरी जे आहे ती निघून जातात. बारकी आणि त्यासोबतच तिची आई पण त्यांना बाय म्हणून तिकडून निघून जातात. इकडे आता देविकाला तर खरं नसतं, देविकाला असं वाटतं की मी खूप जास्त दमली आहे म्हणून, ह्यांचं काम करायचं आणि दमून पण घ्यायचं हे काय येते. तेव्हा इकडे जी आता निरूपा असते तिच्या मनामध्ये एकच असतं की आजी ही तिला सतत टोमणे मारत असते. इथे आजी म्हणते की जावा आता, आता आज पाडवा आहे, सगळ्या गोष्टी ह्या नीट झाल्या पाहिजे, सगळ्या गोष्टी ह्या सुरळीत झाल्या पाहिजे, सगळ्या गोष्टी ह्या नीट चांगल्या पार पडल्या पाहिजे, म्हणूनच आपापल्या खोलीत जावा आणि तयार होऊन लवकरात लवकर या असं म्हणून आजी जी आहे ती खरं तर सगळ्यांना सांगत असते. तेव्हा इकडे जे बाबा आहेत ते पण सगळ्यांना सांगत असतात की कसं आता सत्यजित आणि मीरा एकमेकांशी बोलना झालेत ते. तेव्हा इकडे जो मीरा असते ती तर खरं तर सत्यजितला सतत ओरडत असते, पण इकडे आल्यापासून अजिबातच ती त्याला ओरडत नाही, कारण की त्यांनी तसं काही केलेलंच नसतं. इकडे बाबाजी आहे आणि त्यासोबतच अचानकच तिकडे रिया आणि त्यासोबतच रवी येतात. बाबा त्या दोघांना बघून आनंदी होतात आणि म्हणतात की आलात तुम्ही दोघं पण, जावा जावा, तुम्ही दोघं पण आपापल्या खोलीमध्ये जावा आणि छान असं रेडी होऊन या, संध्याकाळी पाडवा बनवायचा आपल्याला असं म्हणून ते दोघं पण तिकडून निघून जातात. इकडे जो सत्य असतो तो तर खरं तर नटून थटून रेडी असतो. आजी जी आहे ती सगळ्यांचं भरभरून कौतुक करत असते, सगळ्यांना म्हणत असते की सगळेजण खूपच छान दिसत आहेत म्हणून. तेव्हा इकडे आजी त्या दोन सुना पण येतात, म्हणजेच रिया आणि त्यासोबतच देविका. त्यासोबतच आजी जी आहे ती सगळ्यांचं कौतुक करते. निरूपा पण येते, तर बाबा पण निरूपाचं खूपच कौतुक करतात. आणि त्यासोबतच बाबा त्यांचे दोन सुना जे आहेत रिया आणि त्यासोबतच देविका, त्या दोघींचं पण खूपच छान असं कौतुक करत असतात. तर इकडे जी आता ते दोन्ही सुना आहे आपापल्या नवऱ्याच्या बाजूला जाऊन उभे राहतात. दोघेही आपापल्या नवऱ्याच्या बाजूला जाऊन जसे उभे राहतात तसे लगेचच ते त्यांच्या नवऱ्याला विचारतात कसे दिसताय म्हणून. तेव्हा ते दोघेही छान दिसताय असं म्हणून सांगत असतात. आता इकडे फक्त आणि फक्त मीरा ही यायची राहिली होती. तर इकडे जी आजी असते ती तर मात्र सत्याला ओरडत असते, त्याला म्हणते काय रे सत्या, ही मीरा कुठे, बोलव की तिला, उशीर व्हायला आलाय म्हणून. तेव्हा इकडे आता जी निरूपा आहे ती पण म्हणते की एवढं काय नटा थटायचं आहे म्हणून, साधा पाडवा तर आहे, तर त्याच्यामध्ये काय आहे, तर असं म्हणून ती तर तिला सांगत असते. असं म्हणून इकडे जो सत्य असतो तो तर आता बाबाकडे जातो, कारण त्याच्याकडे बाप सोडून आता दुसरा दुसरा कुठलाच पर्याय नसतो. आजी तर सगळ्या गोष्टी ह्या सत्याच्या पाहतच असते की कसा सत्यजित जो आहे तो त्याच्या बाबाकडे चाललाय म्हणून. सत्य हा बाबाला म्हणतो की बाबा बोलव की तिला. तर लगेचच बाबा हे ॲक्टिंग करतात आणि म्हणतात कोणाला, तर लगेचच सत्यजित हा म्हणतो की कोणाला म्हणजे काय, धूमकेतूला बोलव असं म्हणालो मी. असं म्हणून लगेचच जी धूमकेतू आहे तिला बोलव असं म्हणतो. तर लगेचच तो बोलतो की आता मला काय त्याच्यात, बायको तुझी आणि मी कशाला बोलवू, असं म्हणून तो तिला सांगत असतो. तर इकडे जी आता सत्यालाच ओरडत असते, सत्याला म्हणते की लय झाले आता तुझे नाटकं, जा आणि लगेचच तुझ्या बायकोला आवाज दे, तुझी बायको ही कुठे राहिली हे बघू जरा आणि तिला बोलव. इतक्यातच लगेचच तिथून खोलीच्या बाहेर धूमकेतू ही बाहेर निघते. जशी धूमकेतू ही खोलीच्या बाहेर बाहेर निघते, सगळेजण मात्र तिच्याकडेच एकटक पाहत असतात, कारण ती खूपच जास्त सुंदर दिसत असते. आणि त्यासोबतच आजचा भाग जो आहे तो इकडेच संपून जातो.